काय नाही हो, काय बघते तिकडे? अनु उठली. हम्म अनु झोपली आणखी. अनु उठली वाटतं.
Good morning, good morning Babbu, good morning. माझे बाळ उठलं, उठलं माझं बाळ.
Good morning Anu, good morning.
तब्येत तब्येत बरी नाही माझ्या बाळाची.
आजारी पडली ती. काय ग पिल्लू, काय झालं तुला? हम्म
रात्रभर गेलो मांगे माझ्या बाळाचं. आपण दवाखान्यात जेव्हा बब्बू झोप नाही झाली.
हा अनु.
हम्म? झोप नाही झाली बाळ. सर्दी पण नाही झाली हो.
हम्म हम्म आजारी पडली.
हम्म, हम्म, हम्म.
चला चल पिल्लू, ये मम्मी पप्पा कडे. काय का नेऊ? पोहे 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 खाऊन कटाळा मला. नुसतं पोहे बनवा.
काल साबुदाणा बनवला तर खाल्ला नाही.
फार होते.
आंघोळ नाही केली, आंघोळ करायची मला.
हम्म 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 तू अशीच छान दिसते, अशीच क्यूट दिसते ना तू. हम्म <laughs> तुझी माकडावानी ते स्माईल,
माकडावाणी आहे का?
गाढवानी ते तोंड. टँक टँक टँक.
नाश्ता करून घ्या, मी आंघोळ करते.
हम्म
काय
हा
नाश्ता करा, मी आंघोळ करते. हम्म?
ओके. कुठे गेलीस तू?
कुठं जाऊ?
हम्म?
पाणी पिताय. गॅस बंद करावं. येतो का करता?
बंद. माझ्याशी पंगा नको घेऊ, पटकन करतो मग. <laughs> अरे अरे झोपून येऊ बाई. हम्म? Good morning, good morning, good morning. Good morning नसत्या.
बाबू मला वाटतंय का गुचवणी तुला?
दुचू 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 दुचू. आजारी आहे तू, आजारी पडला तू, आजारी पडला, आजारी पडला. झोपा झोपा झोपा. हे बघ आई वाट्यात आणत होते वाटीत. <laughs> आमची वाटी मंदर वाटी मंदर गेले का पण.
मी जाते.
कुठं जाते?
हा हा देऊ का नाश्ता?
अण्णा नाश्ता नाही झाला तर कसं होईल ग नेऊ? जेवण पाहिजे ना माणसाला. हम्म? जेवण पाहिजे ना माणसाला.
जेवण पाहिजे ना माणसाला. छोट्या ताटमध्ये देऊ का मोठ्या ताटमध्ये?
पारातीत दे, पारातीत.
आपण हे करतो, भाकरी करतोय परत तिकडे.
हा भाकरी करतो त्या पारातीत दे.
लाकडं घालू का?
फटक्यातच तिरमिर आणीन.
लिंबू द्यायचं का तुम्हाला? लिंबू मग काय खाता?
लिंबू नाही खात मी, काहीच नाही खात मी. <coughs> मग आपण घासाय झालाय का नेऊ? माझ्या अनु आजारी पडले की मी लगेच आजारी पडतो.
सर्दीमुळं.
अनु आता इकडे येईल. अनु बघ कशी इकडे येते. तिकडच्या घरात कोण नसलं का इकडे येते. <laughs> आम्ही तिकडे जाणार होतो पिल्लू तुझ्याकडं.
धरा.
कसं बनवलं आणि हे पाणी
आणते बाबा.
पाणी. अरे यार
क्या हुआ क्या हुआ?
तिखट किती केलं पागल. हा
थोडीच मिरची टाकली तरी बी मी दोनच मिरच्या टाकल्या याच्यात.
बनवता येतं का तुला?
हा आले पाणी घेऊन, पाणी प्या. बब्बू पोहे खातो तू? ये चल
माहित नाही का मी तिखट खात नाही म्हणून.
धरा पाणी. खायला कधी शिकणार तुम्ही तिखट?
हम्म एवढं तिखट खातात का माणूस? आका हे करून ठेवले.
काय नाही करून ठेवलं, गप खायचं.
काय पाहायचं नाही. मी आता मी खाणार नाही, मी पाणी पिणार फक्त. नको मला तो पोहे पी
अनु
आणि तिखट करून ठेवायचं.
गणू दोनच मिरच्या टाकल्या याच्यामध्ये, कळलं का?
हम्म दोन मिरच्या टाकल्यात.
सकाळ सकाळी नको नको खाऊ माझं, गपचूप खा. खाताना बी तुझी किरकिर असती. दोनच मिरच्या आहेत त्या पोह्यांमध्ये. अनुला माझं चारलं तर माझा अनु खाईन ते.
तारकी खाते का बघू
खाती बघ, एक एक खाऊन दे तिला, एक एक चारा की तिला बघ की.
तू. तारकी नाही चुकून दिलं तर बोल. हो आहे का चव? आहे का चव?
हा खरं
मग खाऊन बघ तू. बनवायचं म्हणून बनवायचं.
<laughs>
कसं लागते? तिखट तिखट.
खात ते बघ.
मीठ पण कमी झालं त्याच्यात.
मीठ कमी आहे, मी कमीच टाकते, कळलं का?
मग
किती चुका काढता हो गणू तुम्ही?
मीठ काहीच नाही त्यात. चुका कमी काढ.
काहीच नाही, काय काहीच नाही टाकले मी.
तिखट झालं मारण्याचं आणि मीठ मीठ पण नाही, चवच नाही त्याला काय.
हम्म सगळं सगळं
मला तर नको बाबा, तू खा
दाखव इकडं मीठ टाकून आणखी. धर
घे तूच. काय येत नाही, बनवता येत नाही, काय येत नाही. आहे का गाणं त्याला चव?
तुम्ही एक घास खाऊन बघते ना.
बघ की खाऊन माझ्यासमोर, माझ्यासमोर का की धर बघू, वाच घे, पप्पाचा वाच घे.
अरे मी बोलण्याच्या नादामध्ये मीठ विसरलो.
आणि त्यात ते तिखट आहे, त्या तिखटमुळे जास्तच लागते ते.
काहीच नाही ना मीठ.
मीठ काहीच नाही.
मी टाकलं होतं.
टाकलं होतं तू, मग गेलं कुठं मीठ? कढईत टाकलं का गॅसवर टाकलं खाली?
खरंच मी टाकलं होतं काय?
अनु पप्पी दे पप्पाला, पप्पी दे, हम्म, पप्पी दे. मस्त पसारा करायचा अनु, घाण करायची नो नो. हा गुड गर्ल, गुड पिल्लू माझं. उचत झाले, उचत झालं हे पिल्लू.
ठीक आहे, आता बघा.
तर काय करायचं सर बा, तू नको खाऊ, ते चांगलं झालं, चांगलं झालं. No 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 पिल्लू नो नो कर, नो नो.
खाते ती. तिला चारा थोडस. काय ना ते बघ बब्बू, कसं झालं? यम्मी यम्मी झालं ना? नाही झालं.
नाही
<laughs>
आता खारट लागतं. हा तो तर
आता तुझ्यावर ना लाकडं घातले पाहिजे तुझ्यावर.
माझ्यावर तुझ्यावर
पहिले म्हणतो मीठ कमी आहे, मग म्हणतो तिखट झालंय, मग म्हणतो खारट झालंय.
आता खरंच खारट झालं नाही.
लाकडं घालू का?
माग असेल ना
खायचं नाही म्हणून याचं असे नाटके असतात माहितीये मला.
मग मूड नाही गणू.
तरी पण एवढूशीच दिले. गप्पा गप्पा खाऊन घे, गप्पा गप्पा खाऊन घे.
गप्पा गप्पा भटकत जाते तुझ्यावर.
हे बघा इकडं झोपले.
हम्म महाराणी ती.
बब्बू काय करतो तू?
नो नो खायचं तुला?
आतरून उठला हो, चला.
खायचं हे पोहे खायचे? No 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 no.
Babbu का का आलं माझ्या अनु चुचू केली, चुचू केली अनुनी. पॅन्ट काढा तिची.
त्यांच्या चालायची पिल्लू. हम्म आधीच आजारी पडलाय.
हम्म
हम्म आधीच आजारी पडलाय नकटा माझा.
घ्या तिला उचलून.
चला चला लय माझा चवण्या रे, माझा नकतू. तू किती नकतू उचलले ग. हम्म माझं पिल्लू किती हुशार नाही तर तू निवळ मांदाड आहे मांदाड.
हट.
तुझ्या गेला नाही ते बरं झालं.
हम्म.
पप्पा गेला ना पिल्लू तू नका ते खारट झाले मला नको नको तिखट झालं, तिखट पण लागते खारट पण लागते आणि मला मूड पण नाही खायचा.
गणू खा की पोहे. अरे गणू मूड नाही म्हणून सांग ना तू.
चांगलं झालं नाही ते मूड काय सांगू.
काल पण तसंच केलं म्हणला काय, काल तर मी मिरचीच नव्हती टाकली पोह्यांमध्ये.
चकडे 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 चकडे
मी साबुदाणा बनवला तरी पण मला म्हणला की मला पोहे बनवून दे.
धमरे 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 धमरे. त्या मम्मीच्या नादाला नको लागू एवढीच्या.
तुझी पॅन्ट चेंज करा, आधीच ती आजारी आहे.
ओके बेबी. ओम नमः शिवाय. <laughs> पाया पड पाया पड. हात जोड हात जोड असे असं जोड हात जोड पिल्लू.
अहो तिचा रुमाल नाही गणू तिचा, तो काय मशीनवर मशीनवर नाक गळत आहे तिचं, सर्दी पण झाली वाटतं.
कुठे रुमाल? सर्दी झाली माझ्या पिल्लूला,
हळू पुसा.
सर्दी झाली माझ्या नकतुला रे, माझ्या नकतुला सर्दी झाली रे. उधारीची पॅन्ट चेंज कर. मग मम्मा का मम्मा लय हुशार आहे बा, जा मम्माकडं. मम्मा लय हुशार आहे.
ए पोळी सांडून बघ त्याच्यातून द्या तिला पॅन्ट घालायला.
Bye bye Anu, see you tomorrow. चार पाच दिन बाद मिलते हैं. पप्पा जा रहा है अभी काम पे.
चल
तू नको बघू वाकडे
मी बघणार पण नाही.
बघ कसं नेऊ बघ ना, घड्या बघ कसं टाकतोय पायावर.
का गं बाबू
निवांत झोपते ती मोठ्या माणसासारखी.
का मारतो मला?
<laughs> मार मार पप्पाला बोलते ती, पप्पाला बोलते मार मार पिल्लू मार पिल्लू
काय मारतो ग बाळ मला? मी काय केलं तुला? फटके देऊ का?
मार पिल्लू लय मार.